आदरणीय मंच आणि उपस्थित माझे मित्र, मैत्रिणी, बंधू, भगिनी यांना
थोडं माईक माईक खाली करा. हां.
यांना सर्वांना जय भीम. आज काय कविता मी आणलेली नाही आहे, जी मिळाली ती आणलेली आहे, कारण सर्व फिरून आलेली आहे. जरा मामा वारले नंतर. तर कविता सादर करते सर, मॅडम. पूर. होते जरा थोडकेसे, होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. जेव्हा पूर येतो तेव्हा सर्व काही वाहून गेलेलं असतं. कोल्हापूरमध्ये वगैरे सर्व जेव्हा बांध फुटलेले होते त्यावेळेस अशी अवस्था झालेली होती की सर्वच वाहून गेलेलं होतं आणि हातात काहीच नव्हतं. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. सांगू सांगू व्यथा कशा मी, उरलेच काही नाही. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. सांगू व्यथा कशा मी, उरलेच काही नाही. पुरात वाहिली का शिदोरी जीवनाची, पुरात वाहिली का शिदोरी जीवनाची, दुष्टचक्राने घात केला, उरलेच काही नाही. पुरात वाहिली का शिदोरी जीवनाची, दुष्टचक्राने घात केला, उरलेच काही नाही. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. तुझी व्यथा ती माझी, माझी व्यथा. तुझी व्यथा म्हणजे एक जण दुसऱ्यांना सांगतोय. तुझी व्यथा ती माझी व्यथा, घे सावरून बाई. तुझी व्यथा ती माझी व्यथा, घे सावरून बाई. शेत संसार गेले या पावसात बाई. तुझी व्यथा ती माझी व्यथा, घे सावरून बाई. शेत संसार गेले या पावसात बाई. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. गावे नदी बुडली, गावे नदीत बुडली, उरलेच काही नाही. गावे नदीत बुडले, उरलेच काही नाही. वर्षाच शाप झाली, वर्षाच साप शाप झाली, ना गाणार मेघ मल्हार बाई, ना गाणार मेघ मल्हार बाई. होते जरा थोडकेसे, हातात काही नाही. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.